आठवड्याच्या बाजाराला काही स्त्रिया व पुरुष निघाले होते. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावलेली दिसली. ते पाहता ते सर्वजण तिच्याकडे जातात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो. मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
कशासाठी जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो, बाजारला जायचं कशा कशाशी खायला जायचं? डाळ बाजारला जायचं, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय काय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड तरी काय?
अहो, आणू कशात आणि ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरीबॅग मध्ये मिळतात की.
अहो, तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
हां.
कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
हे दोघे
अहो, त्या समध्या कॅरीबॅगा गटारीत अडकतात, नाली तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
इकडे सरका.
काय सांगता काय बाई?
म्हणून म्हणते, मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई. अहो, माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अहो, माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशापायी मेली तुझी हरणी?
प्लास्टिकचा कचरा हेच कारण, जनावरांचं ओढतंय मरण.
यापेक्षा म्या सांगते तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कागदाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
कागद
कापडच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा, अर्थतेने चांगले वसुंधरा, कागद कापडच वापरा.
अहो मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय वाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड तरी काय?
थोडं इकडे सारखा की तिला दिस ते दिसू द्या. तू इकडे मागे सरक तिकडे.
अहो, आणू कशात आणि ठेवू कशात?
हा, बोला.
आता तर समध्या वस्तू कॅरी बॅग मध्येच मिळतात की.
अहो, तोच तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
अहो अहो त्या समजा कॅरी बॅगा गटारीत अडकतात, नाली तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
म्हणून म्हणून म्हणते, ध्यानात येतं का नाही? मले बाजारला जायचं नाही, मले बाजारला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई, अव माझी हरणी दुधाची म्हैस.
अहो आता तिले काय झालं?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी?
प्लास्टिकचा कचरा आहे, हेच कारण जनावरांचा वाढतंय मरण.
कागद कागद कापडच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा, अर्थतेने सांगते वसुंधरा, कागद कापडच वापरा.
धन्यवाद.